नमस्कार, मी रेणुका. या बुलेटिनमध्ये तुमचं स्वागत आहे. सगळ्या batmya आपण बघणार आहोत, पण बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आपण बघणार आहोत बारामतीतून आलेली अजितदादांसंदर्भातली ही बातमी आहे. ajit pawar यांनी अजित पवारांची जीभ घसरल्याचं कळतंय आणि त्यांनी दत्ता मामांना तिथे टोला लगावला होता आणि ते लगाव म्हणजे ती जेव्हा त्यांच्याकडून वक्तव्य झालं त्यानंतर लगेचच त्यांनी स्वतःला सावरलेलं आहे. बारामतीत ajit pawar यांनी विविध विकास कामांचं उद्घाटन केलं आणि यावेळी त्यांनी राज्यमंत्री दत्ता भरणे यांना टोले देखील लगावले होते. इंदापूर तालुक्यासाठी त्यांनी चांगला निधी आणलाय, तुम्ही कधीतरी आमच्या तालुक्यालाही निधी द्या असं ajit pawar यांनी यावेळी म्हटलेलं होतं. आणि ajit pawar यांनी राज्यमंत्री दत्ता भरणे यांना नेमकं काय म्हटलंय ते देखील आपण ऐकणार आहोत. बघूयात ते काय म्हणतात.
आम्ही संजय जगताप सगळे सांगत असतो, मामा आमच्याही तालुक्यांवर लक्ष ठेवा, फक्त तुम्ही राज्यमंत्री एकट्या इंदापूरचे नाही आहेत. मला बाबाला विनंती करावी लागते, मला दे बाबा काहीतरी. आता काय करता, बांधकामच्या चाव्या त्यांच्या हातात आहे, पण त्या बाबाला हे माहिती नाही की तिजोरीच्या चाव्या माझ्या हातात आहे. मी तिजोरी उघडली, बांधकामाला पैसे दिले तरच ती द्यायचा, नाहीतर काय देणार का? मित्रांनो, आता गाडी घसरायला लागली, आता थांबवतो.
त्यामुळे अजित पवारांनी हा टोला लगावलाय, पण नेमकं काय झालं आणि हा कार्यक्रम काय होता याविषयी देखील आपण माहिती घेणार आहोत. बारामतीमध्ये अजित पवारांनी जेव्हा विविध विकास कामांचं उद्घाटन केलं यावेळी त्यांनी दत्ता भरणेंना हा मिश्किल टोला लगावलाय. बघूयात नेमकं ते काय म्हणाले.
आम्ही संजय जगताप सगळे सांगत असतो, मामा आमच्याही तालुक्यांवर लक्ष ठेवा, फक्त तुम्ही राज्यमंत्री एकट्या इंदापूरचे नाही आहेत. मला बाबाला विनंती करावी लागते, मला दे बाबा काहीतरी. आता काय करता, बांधकामच्या चाव्या त्यांच्या हातात आहे, पण त्या बाबाला हे माहिती नाही की तिजोरीच्या चाव्या माझ्या हातात आहे. मी तिजोरी उघडली, बांधकामाला पैसे दिले तरच ती द्यायचा, नाहीतर काय देणार का? मित्रांनो, आता गाडी घसरायला लागली, आता थांबवतो.